भाग तीनमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, the art of thinking clearly या पुस्तकाच्या अंतिम टप्प्यात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहिल्या दोन भागांमध्ये आपण अनेक मानसिक चुका, कॉग्निटिव्ह बायसेस आणि आपल्या निर्णयांवर होणाऱ्या त्यांच्या प्रभावाविषयी शिकलो. आता या तिसऱ्या आणि शेवटच्या भागामध्ये आपण आपल्या विचारसरणीच्या आणखी काही गुंतागुंतीच्या पैलूंना समजून घेणार आहोत. हा भाग आपल्याला आत्म-फसवणूक, self-deception, सामाजिक दबाव आणि आपल्या भावनांमुळे होणाऱ्या चुकांबद्दल मार्गदर्शन करेल. यातून आपल्याला कळेल की ज्ञानाचा अहंकार, सामाजिक लोभ आणि भावनांचे निर्णय कसे टाळायचे. चला तर, आपल्या विचारांना पूर्णपणे स्पष्ट करण्यासाठी या अंतिम प्रवासाची सुरुवात करूया आणि शहाणपणाचे अंतिम धडे आत्मसात करूया. भाग तीनचा परिचय. भाग एक आणि दोन मध्ये रॉल्फडोबेली यांनी डझनावारी संज्ञानात्मक पक्षपात, कॉग्निटिव्ह बायसेस आणि विचार करण्याच्या चुकांचा परिचय करून दिला, ज्याद्वारे आपले मेंदू आपल्याला चुकीचे निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करतात. भाग तीनमध्ये ते आणखी काही सूक्ष्म मानसिक सापळ्यांचा शोध घेतात, जे आपल्या रोजच्या विचारांवर, विशेषतः वित्त, नातेसंबंध, काम, आरोग्य आणि वैयक्तिक विकासासारख्या क्षेत्रांमध्ये परिणाम करतात. भाग तीन भावनिक, सामाजिक आणि तार्किक विकृतींमध्ये डिस्टॉर्शन्स खोलवर जातो, ज्यामुळे तर्कसंगत विचार करण्याची क्षमता नष्ट होऊ शकते. हे पक्षपात अनेकदा लपलेले असतात आणि त्यांना दुर्लक्षित करणे सोपे असते, पण एकदा आपण त्यांना ओळखले की आपण चांगले निर्णय घेऊ शकतो. चला, भाग तीन मधील मुख्य पक्षपात आणि कल्पनांचा अभ्यास करूया. एक. The fundamental attribution error. The fundamental attribution error हा पक्षपात आपली अशी प्रवृत्ती दर्शवतो, जिथे आपण इतरांच्या वर्तनाला त्यांच्या व्यक्तिमत्वाचा परिणाम मानतो, तर आपल्या स्वतःच्या वर्तनाला परिस्थितीचा परिणाम मानून त्याला माफ करतो. उदाहरण, जर दुसरा कोणी उशिरा आला तर आपण असे मानतो की तो बेजबाबदार आहे. जर आपण उशिरा आलो तर आपण वाहतुकीला ट्रॅफिक दोष देतो. शिकवण: एखाद्याच्या कृतीमागील परिस्थितीचा नेहमी विचार करा. चारित्र्यावर लगेचच निर्णय घेऊ नका. दोन. False consensus effect. False consensus effect आपल्याला आपल्याशी किती लोक सहमत आहेत याचा आपण जास्त अंदाज लावतो. आपल्याला वाटते की आपली मते सामान्य आहेत आणि जे असहमत आहेत ते विचित्र किंवा चुकीचे आहेत. उदाहरण, जर तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाला पाठिंबा देत असाल तर तुम्हाला वाटू शकते की बहुतेक सुज्ञ लोक असेच करतात. शिकवण: तुमच्या वर्तुळाला किंवा इको चेंबरला संपूर्ण जगासोबत गोंधळून टाकू नका. तीन. In group bias. In group bias मानव समूहप्रिय, ट्रायबल असतो. आपण नकळतपणे आपल्या स्वतःच्या गटातील लोकांबद्दल पक्षपात दाखवतो, मग तो गट वंश, लिंग, राष्ट्रीयत्व, धर्म किंवा अगदी क्रीडा संघाचा असो. उदाहरण, एक व्यवस्थापक त्याच कॉलेजमध्ये शिकलेल्या कर्मचाऱ्यांचा पक्ष घेऊ शकतो. शिकवण: व्यक्तींचा त्यांच्या गुणवत्तेवर न्याय करा, गट ओळखीवर नाही.
चार. अँबिग्विटी अवर्जन. अँबिग्विटी अवर्शन. लोकांना अज्ञात जोखमींपेक्षा ज्ञात जोखीम जास्त आवडतात, जरी अज्ञात पर्यायामध्ये चांगले फायदे असले तरीही. उदाहरण दोन. गुंतवणुकीच्या पर्यायांपैकी लोक स्पष्ट पण कमी परतावा असलेल्या पर्यायाची निवड करतात, जास्त परतावा देणाऱ्या पण अनिश्चित परिणाम असलेल्या गुंतवणुकीची नाही. शिकवण: कारण नसताना अनिश्चिततेला घाबरू नका. फक्त स्पष्टतेवर नाही, तर क्षमतेवर पोटेन्शियल आधारित मूल्यांकन करा. पाच. Default effect. Default effect. आपण सहसा डिफॉल्ट पर्याय निवडतो, विशेषतः जेव्हा निवड गुंतागुंतीची किंवा गोंधळात टाकणारी असते. उदाहरण: लोकांना अवयवदाते, ऑर्गन डोनर्स बनण्याची जास्त शक्यता असते, जर फॉर्ममध्ये त्यांना ऑप्ट आउट नको असल्यास बाहेर पडणे करावे लागत असेल, ऑप्ट इन हवे असल्यास सामील होणे करण्याऐवजी. शिकवण: तुम्हाला पर्याय कसे सादर केले जातात याची जाणीव ठेवा. सोयीस्करपणाला जाणीवपूर्वक घेतलेल्या निर्णयाची जागा घेऊ देऊ नका. सहा. रिग्रेटची भीती, the fear of regret. लोक असे निर्णय घेणे टाळतात, ज्यामुळे भविष्यात पश्चात्ताप होऊ शकतो, जरी त्यांच्या बाजूने शक्यता जास्त असली तरीही. उदाहरण: एक गुंतवणूकदार घसरत असलेला स्टॉक विकत नाही, कारण तो स्टॉक पुन्हा वाढला तर पश्चात्ताप होण्याची भीती त्याला वाटते. शिकवण: काल्पनिक पश्चात्तापाला तर्कसंगत कृती थांबवू देऊ नका. भविष्यातील भावनांची भीती सध्याच्या निर्णयांवर राज्य करू नये. सात. Omission bias. Omission bias. आपण कृतीमुळे झालेल्या नुकसानाचा न्याय निष्क्रियतेमुळे झालेल्या नुकसानापेक्षा जास्त कठोरपणे करतो, जरी परिणाम सारखेच किंवा वाईट असले तरीही. उदाहरण: एक डॉक्टर धोकादायक पण संभाव्यतः जीव वाचवणारे उपचार देण्यापासून टाळू शकतो, कारण ते अयशस्वी झाल्यास त्याला दोष मिळण्याची भीती वाटते, जरी काहीच न करणे जास्त धोकादायक असले तरीही. शिकवण: निष्क्रियता हा देखील एक पर्याय आहे. तुम्ही काय करता आणि काय करत नाही या दोन्हीचा विचार करा. आठ. सेल्फ हँडिकॅपिंग. सेल्फ हँडिकॅपिंग. आपण अपयशाच्या संभाव्यतेचे स्पष्टीकरण देण्यासाठी हेतुपुरस्सर कारणे किंवा अडथळे निर्माण करतो, जेणेकरून आपला आत्मविश्वास सुरक्षित राहील. उदाहरण: एक विद्यार्थी परीक्षेच्या आदल्या रात्री पार्टीला जातो, जेणेकरून तो अयशस्वी झाल्यास मी अभ्यासच केला नाही असे म्हणू शकेल. शिकवण: तुमच्या कामगिरीची जबाबदारी घ्या. तुमच्या संधींना बिघडवणाऱ्या वर्तनापासून दूर राहा. नऊ. Social loafing. Social loafing. गटांमध्ये व्यक्ती अनेकदा कमी प्रयत्न करतात, कारण जबाबदारी वाटली जाते. उदाहरण: गट प्रकल्पांमध्ये एक किंवा दोन लोक जास्त काम करतात, तर इतर आरामात बसतात. शिकवण: संघात काम करताना आळस टाळण्यासाठी प्रत्येकाला वैयक्तिक जबाबदारी द्या. दहा. प्रायमेसी आणि recency effect. Primacy and recency effects. आपल्याला मालिकेतली पहिली आणि शेवटची गोष्ट सर्वात चांगली लक्षात राहते. मधली गोष्ट अनेकदा हरवून जाते. उदाहरण: नोकरीच्या मुलाखतीमध्ये ज्या उमेदवारांची मुलाखत आधी किंवा शेवटी घेतली जाते, ते मधल्या उमेदवारांपेक्षा जास्त लक्षात राहतात. शिकवण: माहितीची रचना हुशारीने करा. महत्त्वाचे मुद्दे सुरुवातीला किंवा शेवटी ठेवा.
अकरा. Not invented here syndrome. Not invented here syndrome. आपण बाहेरील स्रोतांकडून आलेल्या कल्पना किंवा उपायांना फक्त या कारणास्तव नाकारतो की त्या आपल्याद्वारे किंवा आपल्या गटाद्वारे तयार केलेल्या नाहीत. उदाहरण, एक कंपनी प्रतिस्पर्धकाची एक उत्कृष्ट रणनीती दुर्लक्षित करते, आम्ही गोष्टी आमच्या पद्धतीने करतो असे सांगून. शिकवण: चांगल्या कल्पना कुठूनही येऊ शकतात. बाहेरील नाविन्यपूर्णतेला मोकळेपणाने स्वीकार करा. बारा. प्लॅनिंग फॅलसी पुनरावृत्ती. प्लॅनिंग फॅलसी रिव्हिजिटेड. पुन्हा डोबेली यावर जोर देतात की लोक भविष्यातील प्रकल्पांना लागणारा वेळ, खर्च आणि गुंतागुंत यांचा कमी अंदाज लावतात. उदाहरण, सरकार अनेकदा मोठ्या पायाभूत सुविधांचे प्रकल्प दोन वर्षात पूर्ण करण्याचे वचन देतात आणि ते पाच वर्षांनी पूर्ण होतात. शिकवण: वास्तववादी राहा. तुमच्या सुरुवातीच्या अंदाजामध्ये तीस पन्नास टक्के जास्त वेळ आणि बजेट जोडा. तेरा. The affect heuristic. The affect heuristic. आपल्या भावनांचा निर्णयांवर खूप मोठा प्रभाव पडतो, अनेकदा तथ्यांपेक्षाही जास्त. उदाहरण, एक मनमिळाऊ सेल्समन तुम्हाला चांगले वाटायला लावतो म्हणून तुम्ही अनावश्यक वस्तू खरेदी करता. शिकवण: भावनांना तर्कापासून वेगळे करा. चांगल्या निर्णयासोबत चांगले वाटणे याला गोंधळून टाकू नका. चौदा. The curse of knowledge. The curse of knowledge. एकदा आपल्याला एखादी गोष्ट कळली की ती माहीत नसणे कसे असते हे समजून घेणे आपल्याला कठीण जाते. यामुळे इतरांना शिकवणे किंवा त्यांच्याशी संवाद साधणे अवघड होते. उदाहरण, एक सॉफ्टवेअर इंजिनियर एका नवशिक्याला जटिल तांत्रिक शब्द वापरून ॲपबद्दल समजावून सांगू शकतो. शिकवण: स्वतःला इतरांच्या जागी ठेवा, गोष्टी सोप्या करा आणि स्पष्टपणे समजावून सांगा. पंधरा. Alternative blindness. Alternative blindness. आपण अनेकदा आपल्यासमोर असलेला पर्यायच एकमेव आहे असे मानतो, चांगल्या न पाहिलेल्या पर्यायांकडे दुर्लक्ष करून. उदाहरण, एका कंपनीला दोन वाईट उमेदवारांपैकी एकाची निवड करावी लागते, पण ते पुन्हा भरती प्रक्रिया सुरू करू शकतात हे विसरतात. शिकवण: स्वतःला खोट्या पर्यायांमध्ये अडकवू नका. निर्णय घेण्यापूर्वी अधिक पर्यायांचा विचार करा. सोळा. Twaddle tendency. Twaddle tendency हे मानवी प्रवृत्तीला सूचित करते, जिथे आपण संवादाला निरर्थक किंवा जास्त गुंतागुंतीच्या भाषेत भरतो. उदाहरण, राजकारणी त्यांच्या बोलण्यातला अभाव लपवण्यासाठी संदिग्ध, भव्य वाटणाऱ्या शब्दांचा वापर करतात. शिकवण: गुंतागुंतीपेक्षा स्पष्टतेला प्राधान्य द्या. स्पष्ट विचार स्पष्ट भाषणात दिसतो. सतरा. Dunning Kruger effect. Dunning Kruger effect. अननुभवी लोक अनेकदा त्यांच्या क्षमतेचा जास्त अंदाज लावतात, तर तज्ज्ञ लोक गुंतागुंतीची जाणीव असल्यामुळे स्वतःवर शंका घेऊ शकतात. उदाहरण, एका नवीन गुंतवणूकदाराला एका यशस्वी व्यापारातून वाटते की त्याने शेअर बाजारात प्रभुत्व मिळवले आहे. त्याचवेळी एक अनुभवी तज्ज्ञ लपलेल्या जोखमींबद्दल काळजी करतो. शिकवण: जेव्हा तुम्हाला कमी माहीत असते तेव्हा नम्र राहा आणि जर तुम्हाला वाटते त्यापेक्षा जास्त माहीत असेल तर स्वतःवर शंकेमुळे मागे पडू नका. अठरा. The Forer effect. Forer effect. लोक असे मानतात की संदिग्ध, सामान्य विधाने त्यांच्यासाठी खास लागू होतात. म्हणूनच राशीभविष्य, भविष्य सांगणे आणि व्यक्तिमत्व चाचण्या अनेकदा अचूक वाटतात. उदाहरण, तुम्हाला इतरांनी पसंत करण्याची तीव्र गरज आहे, पण तुम्ही कधीकधी स्वतंत्रही असू शकता. हे जवळजवळ प्रत्येकाला लागू होते. शिकवण: अस्पष्टतेमध्ये लपेटलेल्या स्तुतीबद्दल शंका घ्या. विशिष्टता आणि पुरावे शोधा.
एकोणीस संक कॉस्ट फॅलसी पुनरावृत्ती, संक कॉस्ट फॅलसी रिव्हिजिटेड. पुन्हा डोबेली आपल्याला चेतावणी देतात की फक्त आधीच गुंतवणूक केली आहे म्हणून अयशस्वी होणाऱ्या गोष्टीत जास्त पैसा किंवा वेळ घालू नका. उदाहरण, अयशस्वी होणारा व्यवसाय चालू ठेवणे, कारण आम्ही आधीच खूप खर्च केला आहे. शिकवण: भूतकाळातील नुकसानाच्या आधारावर नाही तर भविष्यातील मूल्यावर आधारित निर्णय घ्या. वीस कॉग्निटिव्ह डिसोनन्स. कॉग्निटिव्ह डिसोनन्स. जेव्हा आपल्या कृती आणि विश्वास यांच्यात संघर्ष असतो, तेव्हा आपल्याला अस्वस्थता जाणवते. म्हणून आपण अनेकदा आपल्या वर्तनाला बदलण्याऐवजी आपले विश्वास बदलतो. उदाहरण, एक धूम्रपान करणारा व्यक्ती स्वतःला पटवून देतो की धूम्रपान इतके हानिकारक नाही, जेणेकरून त्या सवयीची मानसिक अस्वस्थता कमी होईल. शिकवण: विरोधाभासांना प्रामाणिकपणे सामोरे जा. वाढ ही विश्वास बदलण्याऐवजी वर्तन सुधारण्याने होते. भाग तीनवरील अंतिम विचार. या अंतिम भागात डोबेली फक्त चुकांविरुद्ध चेतावणी देत नाहीत, ते आत्मजागरूकता, भावनिक नियमन आणि बौद्धिक नम्रतेला प्रोत्साहन देतात. भाग तीनमधील काही मुख्य संदेश खालीलप्रमाणे आहेत. एक. तुम्ही पक्षपातापासून बायस सुरक्षित नाही. बुद्धिमत्ता तुम्हाला चुकीच्या विचारांपासून वाचवत नाही, जागरूकता वाचवते. दोन. गुंतागुंतीच्या परिस्थितीत जलद विचारांपेक्षा हळू विचार जास्त प्रभावी असतो. विचार करण्यासाठी वेळ घ्या. तीन. विशेषतः महत्त्वाचे निर्णय घेताना भावनांना नियंत्रित करणे आवश्यक आहे. चार. तर्काचे सोपे मार्ग टाळा. तुम्ही त्याला रोखण्यासाठी प्रशिक्षण दिले नाही तर तुमचा मेंदू सोपा मार्ग निवडतो. पाच. गंभीर विचार, क्रिटिकल थिंकिंग, एक कौशल्य आहे आणि इतर कौशल्यांप्रमाणे ते सरावाने सुधारते. निष्कर्ष. The art of thinking क्लिअरलीचा भाग तीन पुस्तकाचे उद्दिष्ट पूर्ण करतो: वाचकांना तर्कसंगत विचारांना विकृत करणाऱ्या अगणित मानसिक सापळ्यांबद्दल जागरूक करण्यात मदत करणे. डोबेली असे म्हणत नाहीत की आपण हे पक्षपात पूर्णपणे काढून टाकू शकतो, पण त्यांना ओळखून आणि समजून घेऊन आपण त्यांचे नुकसान कमी करू शकतो. ते यावर जोर देतात की खऱ्या स्पष्ट विचारांमध्ये आपल्या गृहीतकांना सतत प्रश्न विचारणे, तुमच्या भावनांना आव्हान देणे आणि स्वतःसोबत अत्यंत प्रामाणिक असणे समाविष्ट आहे. हाच अधिक शहाणे निर्णय, चांगले परिणाम आणि अधिक विचारशील जीवनाचा मार्ग आहे. मित्रांनो, the art of thinking clearly या पुस्तकाच्या तिसऱ्या आणि अंतिम भागातून आपण विचार करण्याच्या अनेक सूक्ष्म आणि महत्त्वाच्या चुकांबद्दल माहिती घेतली. आपण पाहिले की आपल्या भावना, सामाजिक प्रभाव आणि अगदी ज्ञानाचा अहंकार देखील आपल्याला चुकीचे निर्णय घेण्यासाठी कसा प्रवृत्त करू शकतो. हे पुस्तक आपल्याला हे शिकवते की आपण नैसर्गिकरित्या तर्कसंगत नसलो तरी जागरूक राहून आणि सतत आपल्या विचारांवर प्रश्न विचारून आपण अधिक शहाणे निर्णय घेऊ शकतो. आज आपण ऐकलेल्या या पुस्तकाबद्दल तुमचे काय मत आहे? या तीन भागांपैकी कोणत्या भागातील माहिती तुम्हाला सर्वात जास्त उपयुक्त वाटली? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आम्ही लवकरच एका नवीन पुस्तकासह परत येऊ. तोपर्यंत आपल्या विचारांबद्दल अधिक जागरूक रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.